ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या विचारातली एक खूप महत्वाची आणि जरा वेगळी संकल्पना समजून घेणार आहोत, पूर्णयोग.
खरंच खूप खोल विषय आहे हा.
आपल्याकडे त्यांचे पूर्ण योगाचं स्वरूप यावरचे काही विचार, काही उतारे आहेत. आपला उद्देश फक्त माहिती देणं नाहीये, तर या विचारांचा गाभा काय आहे, त्याचं वेगळेपण काय आणि तो नेहमीच्या आपल्या आध्यात्मिक मार्गांपेक्षा कसा निराळा आहे हे समजून घ्यायचंय.
बरोबर.
चला तर मग जरा यावर बोलूया खोलवर.
नक्कीच.
यातली गोष्ट ना लगेच म्हणजे विचार करायला लावते. श्रीअरविंद असं म्हणत नाहीत की कुठेतरी दूर शांतीत किंवा मोक्षात विलीन व्हायचे.
बरोबर.
तर ते म्हणतात की योगाचं ध्येय इथल्या जीवनाची संपूर्ण परिपूर्णता साधणं आहे.
हेच खूप महत्वाचं आहे.
हे पारंपरिक योगाच्या कल्पनेपेक्षा खूपच वेगळं वळण घेते, नाही का?
इथेच पूर्ण योगाचं वैशिष्ट्य आहे, त्याचं वेगळेपण आहे.
म्हणजे नक्की काय?
थोडक्यात सांगायचं तर पूर्ण योग म्हणजे फक्त आत्मसाक्षात्कार किंवा ईश्वरी साक्षात्कार साधून जगापासून दूर जाणं नाही, तर आपल्या संपूर्ण मानवी स्वभावाला म्हणजे प्रकृतीला दैवी स्वभावात बदलण्याची एक समग्र, म्हणजे अगदी सगळं काही समावणारी प्रक्रिया आहे.
अच्छा, प्रकृतीचं रूपांतरण.
हो, म्हणजे मुक्ती तर मिळवायची आहे, पण जगातून पळून जाऊ नाही.
ओके.
तर याच जगात, याच जीवनात राहून. आणि हा बदल फक्त आपल्या विचारांपुरता किंवा भावनेपुरता नाही, तर आपल्या संपूर्ण अस्तित्वाला, अगदी आपल्या शरीराला सुद्धा बदलायचा आहे.
हां हां
श्रीअरविंद यावर खूप जोर देतात की जीवनाचं रूपांतरण हे ध्येय आहे, जीवनाचा त्याग नाही.
पण प्रकृतीचं रूपांतरण हे ऐकायला खूप मोठं वाटतंय. म्हणजे याचा नेमका अर्थ काय होतो? म्हणजे फक्त सवयी बदलणं, विचार बदलणं इतकंच, की याच्या पलीकडे काहीतरी जास्त खोल आहे?
तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. हे केवळ सवयी किंवा विचारांच्या पलीकडचं आहे, खूप खोल आहे. प्रकृती म्हणजे आपलं सगळं काही, आपलं मन, आपल्या भावना, आपल्या इच्छा, आपली ऊर्जा म्हणजे प्राणशक्ती. इतकंच नाही तर आपलं शरीर सुद्धा. पूर्ण योगाचं उद्दिष्ट या सगळ्याचं रूपांतरण करणं आहे.
सगळ्याचं?
हो, सगळ्याचं. आणि यासाठी जी पद्धत सांगितली आहे ती आहे आत्मदान, म्हणजे संपूर्ण समर्पण. कल्पना करा की आपल्या मालकीचं जे काही आहे, आपलं मन असेल, आपली इच्छाशक्ती, आपलं हृदय, प्राण, आपलं शरीर, आपलं बाहेरचं वागणं, आपलं आतलं जग, अगदी आपल्या अस्तित्वाचा गाभा, हे सगळं आपण त्या उच्च शक्तीला, ईश्वराला समर्पित करत आहोत.
म्हणजे स्वतःला पूर्णपणे वाहून देणं.
अगदी. आणि इतकंच नाही बरं का, आपले जागेपणीचे विचार म्हणजे सचेतन मन.
हो.
आपल्या नकळत काम करणारं मन म्हणजे अवचेतन.
अच्छा, सबकॉन्शियस ज्याला म्हणतात.
हो, ते. आणि आपले नेहमीच्या जाणीवेच्या पलीकडचं मन म्हणजे अतिचेतन, सुपरकॉन्शियस. हे सगळे स्तर यात सामील व्हायला हवेत.
बापरे, म्हणजे काहीच मागे ठेवायचं नाही.
काहीच नाही. श्रीअरविंद स्पष्ट सांगतात की यातलं काहीही वगळून चालणार नाही, कारण अपूर्ण समर्पण केलं तर
तर रूपांतरण पण अपूर्णच राहणार.
बरोबर. प्रत्येक भाग हा साक्षात्काराचं आणि बदलाचं साधन बनला पाहिजे.
हे ऐकायला भव्य आहे, पण खरं सांगायचं तर खूप आव्हानात्मक पण वाटतंय.
आहेच ते.
खास करून ते अवचेतन मनाचं समर्पण किंवा त्याचं रूपांतरण.
बरोबर.
ते तर आपल्या थेट नियंत्रणात नसतं ना अनेकदा.
बरोबर.
या मोठ्या आव्हानाबद्दल काही मार्गदर्शन आहे का?
हो, निश्चितच आहे. आणि श्रीअरविंद हे मान्य करतात की हा मार्ग सोपा नाहीये.
अच्छा.
अवचेतन मनाचं रूपांतरण हे सगळ्यात कठीण कामांपैकी एक आहे असं ते म्हणतात. ते असं थेट आपल्या मानसिक प्रयत्नांनी नाही साधता येत. यासाठी तीन गोष्टी महत्वाच्या आहेत.
कोणत्या?
एक म्हणजे तीव्र तळमळ म्हणजे ॲस्पिरेशन. दुसरी गोष्ट, आपल्यातल्या दिव्यत्वाच्या विरोधी ज्या गोष्टी आहेत त्यांचा नकार करणं म्हणजे रिजेक्शन.
ओके, नकार.
आणि तिसरं म्हणजे स्वतःला त्या उच्चतर दैवी शक्तीसाठी उघडं करणं, स्वीकारायला तयार होणं म्हणजे ओपनिंग.
तळमळ, नकार आणि स्वीकार.
हो. अवचेतन भागाचा रूपांतरण हळूहळू होतं, एकदम नाही होत.
कसं?
वरून येणाऱ्या उच्च चेतनेचा दाब आणि आपल्या आतला जो खरा आत्मा आहे म्हणजे आत्मिक तत्व, सायकिक बीइंग, त्याचा प्रभाव, या दोघांच्या एकत्रित कार्यातून ते घडतं. आत्मदान किंवा समर्पण ही काही एकदा करून संपणारी गोष्ट नाहीये.
म्हणजे ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे.
अगदी सतत चालणारी प्रक्रिया आहे.
ज्यात आपण आपल्या अस्तित्वाचा प्रत्येक भाग, आपल्याला माहीत असलेला आणि माहीत नसलेला सुद्धा, त्या रूपांतरण करणाऱ्या शक्तीला सोपवत राहायचंय.
अच्छा.
म्हणजे हा मार्ग फक्त कुठेतरी पोचण्याचा नाही, तर आपल्या अस्तित्वाच्या प्रत्येक भागाला, अगदी आपल्या स्वभावाच्या ज्या अंधाऱ्या बाजू आहेत, नकळत असलेले कोपरे आहेत, त्या सगळ्याला एका दिव्य प्रकाशाने उजळून टाकायचं आणि मुळातून बदलायचं.
हो. बरोबर. अगदी बरोबर बोललात.
ही खऱ्या अर्थाने संपूर्णतेची साधना झाली मग.
हेच पूर्णयोगाचं सार आहे. संपूर्णतेचा ध्यास. आपल्या अस्तित्वाचा कुठलाही भाग मागे ठेवायचा नाही, दुर्लक्ष करायचं नाही.
त्या सगळ्यांना एकत्रितपणे दिव्यत्वाकडे घेऊन जायचं आणि त्यांचं रूपांतरण करायचं.
सगळं काही एकत्र.
हो. आणि हे सगळं लक्षात घेतल्यावर एक विचार येतो मनात.
कोणता?
जर आपल्या अस्तित्वाचा प्रत्येक स्तर, अगदी आपल्याला पूर्णपणे ठाऊक नसलेला आपला अवचेतन भागसुद्धा जर या रूपांतरणाच्या प्रक्रियेत सामील होणार असेल, तर या आंतरिक शोधाची, या प्रवासाची खरी व्याप्ती आणि खोली किती अफाट असेल?
खरंय.
याचा आपण अंदाज तरी लावू शकतो का? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
नक्कीच. किती मोठं आव्हान आणि किती मोठी शक्यता दोन्ही यात दिसते.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.